हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या तेवीस एप्रिलला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती. त्यासोबतच या दिवशी चैत्र पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र महिन्याला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण या चैत्र महिन्यामध्ये श्रीरामनवमी सोबतच चैत्र नवरात्र आणि याच महिन्यामध्ये हनुमान जन्मोत्सव सुद्धा साजरा केला जातो. तर पहा, रामभक्त हनुमान यांचा जन्म या चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला झाला आहे आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये हनुमान जयंतीचं विशेष महत्त्व आहे. आणि हा दिवस शक्ती, भक्ती आणि निष्ठेचे प्रतीक म्हणून मानला जातो. या दिवशी हनुमानांची यथासांग पंचोपचारे पूजा केल्याने व्यक्तीच्या आयुष्यातील सगळ्या प्रकारचे अडथळे हे दूर होतात आणि त्या व्यक्तीच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी सुद्धा त्याला प्राप्त होत असते आणि म्हणूनच या दिवशी अनेक प्रकारच्या सेवा आणि उपाय सुद्धा करायचे असतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. या हनुमान जयंतीला आपल्याला भगवान हनुमानांना, मारुतीला या तीन वस्तू आवर्जून अर्पण करायच्या आहेत. जर तुम्ही या दिवशी या तीन वस्तू भगवान हनुमानांना अर्पण केल्या तर साक्षात भगवान हनुमान हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती फक्त तीन दिवसांमध्ये पूर्ण होईल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी या नष्ट होतील. असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, तेवीस एप्रिलला हनुमानांचा वाढदिवस आपण साजरा करणार आहोत आणि या दिवशी हनुमानांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण केल्या जातात. त्यासोबतच या दिवशी काही विशेष सेवा सुद्धा केल्या जातात आणि आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, उठून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि त्याचबरोबर जो तुमच्या देवघरामध्ये भगवान हनुमानांची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यावरती तुम्हाला कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. त्याचप्रमाणे त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू सुद्धा अर्पण करायच्या आहेत. जर तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये हनुमानांचा फोटो, मूर्ती नसेल तर तुम्हाला या दिवशी हनुमानांच्या मंदिरामध्ये आवर्जून जायचं आहे आणि मंदिरामध्ये जाताना कोणत्या वस्तू आपल्याला सोबत न्यायच्या आहेत हे तुमच्यासोबत मी आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे.
तर पहा, या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळेस हनुमानांचा जन्म आपण साजरा करत असतो. तर अशा वेळी पहा बऱ्याच ठिकाणी उत्साहाचे वातावरण असते, भजन कीर्तन या दिवशी केलं जातं आणि जन्मवेळ झाल्यानंतर हनुमानांना पाळण्यात घालून पाळणा हा म्हटला जातो आणि आरती करून या उत्सवाची सांगता केली जाते. आणि असे सुद्धा आपल्याला पूजा करून झाल्यानंतर या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून हनुमानांना अर्पण करायच्या आहेत. आता तुम्हाला मी ज्या तीन वस्तू सांगणार आहे तर या तीन वस्तू तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही अर्पण करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला या वस्तू अर्पण करायच्या आहेत. या तीन वस्तू तुम्हाला भगवान हनुमानांच्या म्हणजे मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊनच अर्पण करायच्या आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे तर पहा, दर शनिवारी हनुमानांच्या मस्तकावरती तेल घालत असतो आणि त्यासंबंधी एक कथा सुद्धा सांगितली जाते. इंद्रजिताने सोडलेल्या सहारक शक्तीमुळे लक्ष्मण मूर्छित होऊन पडला होता आणि त्यांच्यावर उपचारासाठी म्हणून संजीवन वनस्पती असलेला प्राणगिरी पर्वत समूळ उपटून घेऊन हनुमान लंकेकडे आकाशमार्ग जात असताना भरताने त्यांना बाण मारून खाली पडले होते. पण हनुमानांचे कार्य आणि कर्तृत्व बघता भरताने त्यांच्या जखमेवरती ते शेंदूर लावलेला होता आणि त्यामुळे जखम तात्काळ बरी होऊन भगवान हनुमानांनी लंकेत नियोजित वेळेपूर्वी जाऊ शकला आणि म्हणूनच पुढे हनुमानांना तेल घालण्याची रूढी पडलेली आहे. आणि म्हणूनच प्रत्येक शनिवारी हनुमानांच्या मस्तकावरती तेल हे घातले जाते आणि मंगळवारी तर त्यांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करणार आहोत आणि त्यामुळे त्यांना आवर्जून आपल्याला तेल हे अर्पण करायचं आहे. आता हे तेल तुम्हाला मोहरीचं तेल सुद्धा तुम्ही अर्पण करता आलं तर नक्की आवर्जून करा. तुम्ही मोहरीचं तेल अर्पण करा, त्यासोबतच तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा सुद्धा त्यांच्या मंदिरामध्ये लावायचा आहे आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये मूर्ती किंवा फोटो असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे रुईच्या पानांची माळ. हनुमानांना रुईच्या पानांची माळ घालण्यामागे सुद्धा एक कथा सांगितली जाते. तर पहा, हनुमानांची माता अंजनी ही गणेश भक्त होती आणि आपल्या पुत्रावरती आपल्या उपाध्याय देवतांची कृपादृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बळ, बुद्धी आणि विघ्नहर्ता नित्य लाभावे यासाठी अंजनीने हनुमानांच्या गळ्यात मंदिराच्या म्हणजे रुईच्या पानांची माळ ही घातलेली असे आणि मातेची स्मृती म्हणून हनुमानांना पुढे रुईची माळ ही गळ्यामध्ये धारण करू लागला आणि म्हणूनच भाविक त्यांना रुईच्या पानांची माळ ही अर्पण करत असतात. असा तो अकरावा रुद्र असल्याने अकरा पानांची माळ आणि अकरा प्रदक्षिणा घालण्याची यामागे प्रथा पडलेली आहे आणि म्हणूनच आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी अकरा रुईच्या पानांची माळ बनवून हनुमानांना अर्पण करायचे आहे आणि त्यांना अकरा प्रदक्षिणा घालून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. यानंतर पुढची वस्तू तुम्हाला अर्पण करायची आहे ते म्हणजे शेंदूर. तर पहा, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की भगवान हनुमानांना शेंदूर हा अतिशय प्रिय आहे.
भगवान हनुमानांना शेंदूर लावण्यामागे सुद्धा अनेक प्रकारच्या कथा सांगितल्या जातात. भरताने ते आणि शेंदूर मागून हनुमानांची जखम बरी केली होती. आणि याशिवाय दुसरी कथा म्हणजे सीतामाईला भावी कुंकुम शेंदूर लावताना हनुमानाने एकदा पाहिले होते आणि माई हा टिळा आपण आपल्या कपाळावरती का लावताय असे हनुमंताने सीतामाईला विचारले होते. असं केल्याने तुझ्या स्वामींचं आयुष्य वाढेल आणि असे सीतामाईने हनुमानांना सांगितले आणि तेव्हापासूनच आपल्या स्वामींचे म्हणजेच आपल्या प्रभू श्रीरामांचे आयुष्य वाढावे या उद्देशाने हनुमान आपल्या सर्व अंगाला शेंदूर लावून घेऊ लागले आणि तेव्हापासूनच हनुमानांना शेंदूर अर्पण केला जातो. या दिवशी आपण भगवान हनुमानांना शेंदूर अर्पण केला तर आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि त्यांना प्रिय असणाऱ्या या तीन वस्तू आपण जर या हनुमान जयंतीला भगवान हनुमानांना म्हणजेच मारुतीला आवर्जून अर्पण करायच्या आहेत. त्यामुळे साक्षात भगवान हनुमान हे आपल्यावरती प्रसन्न होतील. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.